संघातील विद्यमान आमदार महेश शिंदे यांनी काल पत्रकार परिषद घेतली. त्या पत्रकार परिषदेमध्ये त्यांनी पूर्णपणाने चुकीचं आणि खोटं बोलण्याचा या ठिकाणी प्रयत्न केलेला आहे. खरं म्हटलं तर आजपर्यंतच्या इतिहासामध्ये 35 वर्षाच्या माझ्या राजकीय कारकिर्दीमध्ये किंवा सातारा जिल्ह्यातल्या निवडणुकी प्रक्रियेमध्ये एखाद्या मतदानावर हरकत घेण्याचा कुठेही प्रयत्न झालेला आपण पाहिलेला नाही. अख्ख्या जिल्ह्यामध्ये फक्त कोरेगाव मतदारसंघामध्येच भाजपची स्ट्रॅटर्जी कशी आली याचा खरं म्हटलं तर विचार करावा लागेल. भाजपची स्ट्रॅटर्जी लोकसभेच्या निवडणुकीला ज्या पद्धतीने होती, ज्या निवडणुकीला भाजपने मुंबई किंवा इतर महाराष्ट्रातल्या अनेक ठिकाणी या निवडणुकीच्या माध्यमातून, महायुतीच्या माध्यमातून अनेक नावं उघडण्याचा एक निर्णय घेतला गेला आणि या निर्णयाच्या माध्यमातून वेगवेगळ्या प्रकारच्या विरोधातल्या असलेल्या लोकांची नावं गाळायचं, शेवटच्या क्षणाला त्या नावावर हरकती घ्यायच्या आणि त्या नावाची हरकती घेतल्यानंतर प्रशासनावर प्रचंड दबाव आणून ह्या नावाच्या हेरिंग घेतल्यानंतर त्या रद्द करायचा अशा प्रकारचा त्यांचा निर्णय होता. साधारणतः 28,000 आम्हाला मिळालेल्या माहितीप्रमाणे 28,000च्या वरती या नावावर त्यांनी ऑब्जेक्शन घ्यायचं, हरकती घ्यायचा अशा प्रकारचा त्यांचा एक प्लान होता आणि तो प्लान आम्हाला कळल्यानंतर आम्ही सगळेजण जागृत झालो आणि या संदर्भामध्ये उठाव झाल्यामुळेच हा रडीचा डाव त्यांचा उघडा पडला. निवडणुकीला निवडून येत नाही चित्र आल्यानंतर लोकसभेला सुद्धा जे मतदान पडलं ते मतदान उदयनराजेंच्या असलेल्या सातारा तालुक्यातील उदयनराजे, शिवेंद्रराजे आणि यांच्या असलेल्या मताधिक्यावर ते मतदान पडलं. इतक्या कोट्यावधी रुपयाची कामं केलेल्याची भूलथापा केल्यानंतर सुद्धा मतदान मिळालं नाही म्हणून अस्वस्थ झालेले हे महाशय या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारच्या कूटनीत्या करून निवडणूक जिंकण्याची रणनीती आखत होते. गेल्या 5 वर्षामध्ये ज्या पद्धतीने प्रशासनाच्या अगदी ग्रामसेवकापासून ते तलाठी सर्कलपासून मोठ्या अधिकारी, कलेक्टर, जिल्हाधिकाऱ्यांपासून अनेक लोकांवर त्यांनी ज्या पद्धतीने हरकती घेतलेल्या आहेत, ज्या पद्धतीने ऑब्जेक्शन घेतलेले आहेत, ज्या पद्धतीने त्यांच्यावर दबाव टाकला जातो, त्या पद्धतीचाच उपयोग ह्या निवडणुकीला करण्यात येणार होता. त्यांनी आरोप केलेले आहेत, त्या आरोपामध्ये कुठल्याही प्रकारचं तथ्य नाही, पण त्यांच्या अंगावर आलेलं कळल्यानंतर त्यांनी या संदर्भामध्ये स्वतःची बाजू सावरण्याचा प्रयत्न केलेला दुर्दैव आहे.
त्यांनी काढलेली नावं जी होती, अगदी मी काही उदाहरणं देतो. श्रीमंत धांदुर्ण्यापासून त्यांचं अख्खं कुटुंब असेल, अनेक सरपंच, अनेक लोकांना त्यांनी रद्द करण्याचा निर्णय घेतला जे आणि ते प्री प्लॅनिंग करून केलेलं आहे, ते काही एका दिवसात झालेलं नाही. त्यांनी प्री प्लॅनिंग करून त्या पद्धतीने ते यंत्रणा गेल्या 2 महिन्यापासून, निवडणुकीच्या अगोदरपासून त्यांनी त्याप्रमाणे यंत्रणा कामाला लावली होती आणि त्याच्या पद्धतीचं प्लॅनिंग करून त्यांनी केल्यानंतर फक्त 8,700 पर्यंत ते मर्यादित राहिलं. उठाव जर झाला नसता तर 25 ते 27 हजार मताची यादी त्यांनी तयार केलेली होती आणि ती यादी करताना व्यवस्थित प्लॅनिंगने केली होती. साताऱ्यातल्या एका 2 सेतूमधून हा प्लॅन केला गेला आणि तो करत असताना जो कोण आहे तो कोणाचा कार्यकर्ता आहे आणि मग तो फरार का झाला, त्याच्यावर कायदेशीर गुन्हा दाखल झाल्यानंतर तो फरार का झाला, त्यांनी परत मग लगेच अर्ज का दिला? ऑफ रेकॉर्डमध्ये त्यांनी अर्ज दिला की माझे यामध्ये काही आरोप केलेले आहेत ते मी मागं घेतो आणि त्याच्या हरकती मागं घेतो आणि दुसऱ्या हरकती ज्या आहेत त्या माझ्या त्या पद्धतीने ग्राह्य धरण्यात यावा. आणि ती संख्या त्यांनी कमी का केली आणि मग जेव्हा हरकत घेतल्यानंतर 8,700 नंतर संख्या का वाढली नाही? आम्ही नंतर त्याच पद्धतीने काळजी म्हणून आम्ही कोणाचं नाव रद्द करायची भूमिका घेतलेली नाही, पण सध्याच्या सरकारचं केंद्र राज्याचं लोकशाहीचा दिवसा ढवळा खून करण्याची जी पद्धत आहे ती काळजी म्हणून आम्ही तशा प्रकारच्या हरकती घेतलेल्या असतील. त्या हरकतीमध्ये कोणाचं नाव रद्द व्हावं आमचा हेतू नाही, पण नियमाचा निकष सगळ्यांना जर सारखा लावायचा झाला तर तो याही पद्धतीने लागला पाहिजे, अशा प्रकारची आमची प्रांजळ भूमिका होती.